नाशिकमध्ये पोलीस ठाण्यावर धक्का देणारी घटना. कळवण तालुक्यात एका शेतमजुराचा शोध घेताना काही नागरिक रागावले आणि पोलीस ठाण्यावर दगडफेक केली, तसंच वाहनांच्या काचे फोडल्या. घटनेनंतर पोलिसांनी तातडीने पाच पथके तयार केली आणि तपास सुरू केला. काही तासांतच बेपत्ता मजूर त्याच्या घरातून सापडला आणि एक प्रकरणावर नियंत्रण मिळवले गेले. पोलिसांनी या दगडफेक आणि तोडफोडीत सहभागी झालेल्यांविरोधात मोठी कारवाई केली. चौदा जणांना अटक करून न्यायालयात हजर केले आणि त्यांना तीन दिवसांची कोठडी सुनावली गेली. ही कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी किरणकुमार सूर्यवंशी आणि पोलीस निरीक्षक खगेंद्र टेंभेकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पोलीस निरीक्षक जगदीश बोरसे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. नाशिकमध्ये पोलीस कारवाईने नागरिकांमध्ये दिलासा दिला, पण या घटनेने दाखवलं की शहरातील काही भागांमध्ये अजूनही गुन्हेगारी नियंत्रणासाठी सतर्कता आवश्यक आहे.